एमआयटी एटीडी विद्यापीठ संचालित स्कूल ऑफ लॉ व बृहन महाराष्ट्र अकादमी यांच्या वतीनं आणि महाराष्ट्र शासनाच्या महिला बालविकास विभागाच्या सहकार्यानं एम्पॉवरमेंट समिट 2024 व महाराष्ट्र कन्यारत्न पुरस्कार सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं आहे. येत्या सोमवारी सकाळी 11:30 वाजता एमआयटी एटीडी विद्यापीठ, विश्वराज बाग, लोणी काळभोर, पुणे येथे हा कार्यक्रम होणार आहे, अशी माहिती महिला बालविकास अधिकारी मोनिका रंधवे, एमआयटी स्कूल ऑफ लॉ कॉलेजच्या प्रमुख सपना देव यांनी दिली. प्रसंगी बृहन महाराष्ट्र अकादमीचे अध्यक्ष शशिकांत कांबळे, एम तिरुमल आदी उपस्थित होते.
रोजी जे वुमन एम्पॉवरमेंट समिट होणार आहे, तर या समिटच्या अध्यक्षस्थानी माननीय आदितीताई तटकरे, मंत्री, महिला व बालविकास, महाराष्ट्र राज्य या उपस्थित असणार आहेत. त्यांच्याबरोबरच राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय रुपालीताई चाकणकर, तसेच महिला व बालविकास विभागाचे आयुक्त डॉक्टर प्रशांत नारनवरे सर, तसेच मानव अधिकाराचे ज्ञानेश्वर मुळे आणि माजी राज्य महिला आयोग अध्यक्षा रोहिणीताई रहाटकर हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. आणि हा 5 तारखेला सकाळी 11 वाजल्यापासून ते 4 वाजेपर्यंत या सर्व पुरस्कार सोहळा, त्यानंतर MITचं वुमन अँड चाइल्ड एम्पॉवरमेंट हबचं उद्घाटन, हे सर्व कार्यक्रम त्याच्यामध्ये इन्क्लूड आहेत.
बृहन महाराष्ट्र अकादमी, MIT आणि महिला बाल विकासच्या सहकार्याने हे समिट आयोजित केलेलं आहे. या कार्यक्रमामध्ये महाराष्ट्र कन्यारत्न हा पुरस्कार आपण वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या मराठी महिलांना आपण देणार आहोत. त्याच्यामध्ये वेलनेस इंडस्ट्रीमधल्या डॉक्टर रेखा चौधरी आहेत. त्याच्यानंतर महाराष्ट्र चेंबर्स ऑफ कॉमर्सच्या महिला विभाग समितीच्या अध्यक्षा डॉक्टर संगीता पाटील आहेत. सिंगापूरच्या सिफा आयुर्वेदाच्या अध्यक्षा डॉक्टर शिल्पा स्वार आहेत, राजश्री गायकवाड, त्याच्यानंतर केसरी टूर्स अँड ट्रॅव्हल्सच्या झेलम पाटील यांनाही आपण या पुरस्कारानं सन्मानित करणार आहोत.
सपना देव, अधिष्ठाता, स्कूल ऑफ लॉ, MIT ADT university. 5 फेब्रुवारीला आम्ही जो प्रोग्राम ऑर्गनाईज करत आहोत, त्या प्रोग्रामचा मुख्य उद्देश हा आमचा वुमन एम्पॉवरमेंट आहे आणि वाढत्या क्राईममध्ये, वाढत्या गुन्ह्यांमध्ये जे सायबर क्राईमचे प्रमाण खूप प्रमाणात वाढलेले आहेत, त्याच्यामध्ये प्रकार डॉक्झिंगसारखे, सायबर बुलिंगसारखे, सायबर स्टॉकिंगसारखे सगळे वेगवेगळ्या प्रकारचे क्राईम्स हे खूप वाढत आहे. ह्याला प्रत्येक महिलेला, प्रत्येक लहान मुलाला, प्रत्येक मुलीला हे सगळं माहिती पाहिजे की हे काय होत आहे, कशा प्रकारे आपण आपल्याकडे जर आलं किंवा मैत्रिणींकडे आपल्या आलं तर त्या पद्धतीला, त्या क्राईमला, त्या गुन्ह्याला कसं डील करायचं, ह्या अवेअरनेससाठी हा मेन उद्देश ठेवून आम्ही हा प्रोग्राम कोलॅबरेट केला आहे. आणि तो 5 तारखेला पूर्ण वन डे वर्कशॉप असणार आहे, ज्याच्यात आम्ही legal advocacy, legal consultancy, digital privacy आणि सगळ्यात महत्त्व म्हणजे सायबर सेक्युरिटी, सुरक्षा, सायबर सुरक्षा कशी ठेवावी महिलांनी, हे आम्ही सांगणार आहोत. धन्यवाद.
स्वरूप काय?